पालघरच्या नाकोडा ज्वेलर्सवर पडलेला जबरी दरोडा हा सुरक्षा रक्षकाच्याच मदतीने टाकण्यात आल्याची माहिती पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली. पालघरच्या मुख्य बाजारपेठेत असलेल्या नाकोडा ज्वेलर्सच्या शेजारील दुकानाचं आधी शटर तोडून या पाच दरोडेखोरांनी भिंत तोडली, या ज्वेलर्समध्ये प्रवेश केलाय. त्यानंतर तब्बल चार कोटींचं सोनं चांदीच्या ऐवजासह काही रोख रक्कम घेऊन चोरटे पसार झाले. या प्रकरणात पालघर पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात नेपाळहून चौघांना तर एका आरोपीला गुजरात इथून अटक केली. या कारवाईत पालघर पोलिसांनी पाच आरोपींकडून तीन करोड अठ्ठावीस लाख अठरा हजार चारशे पंचावन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. विशेष म्हणजे याच इमारतीत सुरक्षा रक्षक म्हणून असलेल्या एका आरोपीच्या मदतीने हा दरोडा टाकण्यात आला.
दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी Palghar पोलीस स्टेशन हद्दीतील Palghar शहरात भाजी मार्केट परिसरामध्ये नाकोडा ज्वेलर्स ह्या दुकानामध्ये तेथीलच काही सुरक्षा रक्षक व त्यांच्या इतर साथीदारांच्या मदतीने बाजूच्या दुकानाचं शटर तोडून त्या दुकानाच्या मधली भिंत तोडून गॅस कटरने त्याची तिजोरी कापून त्यातून जवळपास पाच किलो चारशे ग्रॅम सोने, चाळीस किलो चांदी व वीस लाख रुपयाची रोख रक्कम असा ऐवज चोरून नेल्याची घटना समोर आली. पहाटे तीन ते चारच्या दरम्यान ही घटना झाली होती आठ आठ तारखेला. घटनास्थळी त्वरित वरिष्ठ अधिकारी, एल सी बी टीम, सर्व स्टाफ, फॉरेन्सिक टीम सर्व रवाना रवाना करण्यात आली. तांत्रिक मुद्द्यांच्या आधारे आपल्याला हे निष्पन्न झालं की आरोपी हे सुरतच्या दिशेने आणि सुरतवरून नेपाळला जाण्याच्या तयारीत असल्याचं आपल्याला निष्पन्न झालं. त्वरित एल सी बीच्या टीम्स आपण नेपाळ बॉर्डरवर रवाना करण्यात आले. त्यात आपल्याला नेपाळ नेपाळ बॉर्डरवर चार आरोपींना आपण ताब्यात घेतलेलं, जे आपल्याला त्यांचे काही चेहरे किंवा काही आपल्याकडे आयडेंटिटी होती. त्या चार आरोपींची नावे दीपक नरबहादूर सिंग, भुवन सिंग, जवान सिंग चेलावणे, जीवनकुमार रामबहादूर थारू, खेमराज कुलपती देवकोटा, सर्व राहणार मूळ नेपाळ व भारतात वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी <clears throat> करत होते. त्यापैकी दीपक नरबहादूर सिंग हा सिक्युरिटी गार्ड म्हणून त्या जिथं चोरी झाली, ज्या दुकानात आणि ज्या कॉम्प्लेक्समध्ये भाजी मार्केटमध्ये, तिथं सिक्युरिटी गार्ड म्हणून मागच्या सहा महिन्यापासून नोकरी करत होता. ह्या चार लोकांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या अंगझडतीमध्ये आपल्याला एकूण सहाशे सोळा ग्रॅम सोने, सातशे ऐंशी ग्रॅम चांदी व अठरा हजार नऊशे वीस रुपये अशी रोख रक्कम आपल्याला प्राप्त झाली. तसेच त्यांच्याकडून इतर अजून तपास केला असता त्यांनी त्यातील काही सोनं सुरत येथील एका व्यक्तीला दिल्याचं त्यांनी कबूल केलं. त्यावरून अर्जुन दामबहादूर सोनी, सध्या राहणार सुरत, मूळ राहणार नेपाळ, याला आपण ताब्यात घेऊन त्याच्या अंगात त्याच्याकडून आपण पाचशे दहा ग्रॅम सोने, दोन किलो चांदी व तीन लाख रुपये रोख रक्कम असं आपण यातून त्याकडून जप्त केलं. व घटनास्थळी आपण घटना घडल्यानंतर इमिजिएटली जेव्हा घटनास्थळी डिटेल आपण एफ आय आर झाल्यानंतर जेव्हा घटनास्थळी गेलो त्यात काही म्हणजे एफ आय आरमध्ये जो गेलेला मुद्देमाल आहे त्यापैकी अकराशे ग्रॅम अकराशे अठ्ठावीस ग्रॅम सोने व अडतीस किलो चांदी व एक लाख पंच्याहत्तर हजार सातशे तीस अशी रोकड रोख रक्कम आपल्याला तिजोरीमध्येच मिळून आली. ती आपण त्याच वेळी फिर्यादींना परत करण्यात आली व ह्या पाच आरोपींकडून इतका सर्व जो आपण मुद्देमाल जो जप्त केला हा सर्व एकत्रित मिळून या गुन्ह्यात गेलेल्या मालापैकी आपण बावीसशे पंचावन्न ग्रॅम सोने, एक्केचाळीस किलो चांदी व चार लाख चौऱ्याण्णव हजार रुपये सहाशे पन्नास रुपयाची आपली रोख रक्कम असा एकूण तीन करोड अठ्ठावीस लाख अठरा हजार चारशे पन्नास रुपयाचा ऐवज जप्त करण्यात आलेला आहे. पाच आरोपींना अटक करण्यात आलेली व त्याचा पुढील तपास ए पी I Thorat हे करत आहे.